नमस्कार. आज आपण एका खूप महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. अनेक शेतकऱ्यांसमोर हा प्रश्न उभा राहतो, शेतजमिनीची मोजणी आणि त्यातही अ, विशेषतः शेजाऱ्यांकडून होणारा विरोध किंवा येणारे अडथळे. आपण यासाठी शेतजमीन मोजणीतील अडथळे आणि कायदेशीर उपाय या लेखातील काही माहिती वापरणार आहोत. आपला उद्देश हा आहे की ही मोजणीची प्रक्रिया काय असते, विरोध झाला तर काय करायचं, म्हणजे कायदेशीर मार्ग काय आहेत आणि शांततेने तोडगा कसा काढायचा हे समजून घेऊया. अनेकदा काय होतं की हे वाद अगदी हाणामारी किंवा कोर्ट कचेऱ्यांपर्यंत पोहोचतात, पण खरं तर योग्य कायदेशीर मार्गाने यावर तोडगा काढणं शक्य आहे. चला तर मग यावर सविस्तर बोलूया.
हो, नक्कीच. सुरुवात आपण या प्रक्रियेपासूनच करूया. म्हणजे शेतजमिनीची मोजणी जी आहे ती शासनाच्या भू-अभिलेख विभागामार्फत होते. यासाठी महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम एकोणीसशे सहासष्टचा आधार घेतला जातो. ही एक अधिकृत प्रक्रिया आहे.
अच्छा.
आणि याचा मुख्य उद्देश जमिनीचं नेमकं क्षेत्रफळ किती आहे आणि तिच्या सीमा म्हणजे हद्दी कुठे आहेत हे निश्चित करणं. यामुळे काय होतं की मालकी हक्क अगदी स्पष्ट होतो.
बरोबर. हे तर झालं अधिकृत बाजूचं. पण समजा आता प्रत्यक्ष मोजणी करायची आहे आणि शेजाऱ्याने विरोध केला, हरकत घेतली, मग पहिलं पाऊल काय असावं? लगेच कोर्टात जायचं?
नाही नाही, लगेच कोर्टात नाही. पहिली पायरी ही प्रशासकीय स्तरावरची आहे. म्हणजे तुम्ही आधी संबंधित तलाठी किंवा मंडळ अधिकारी किंवा अगदी तहसीलदार यांच्याकडे लेखी तक्रार देऊ शकता.
अच्छा.
मोजणीसाठी एक रीतसर अर्ज करावा लागतो, त्याला फॉर्म एट म्हणतात.
Form eight.
हं, हो, तो अर्ज आणि त्यासोबत सातबारा, फेरफार नकाशा अशी जी काही आवश्यक कागदपत्र आहेत ती जोडून सादर करावा लागतो. मग हे अधिकारी दोन्ही बाजू ऐकून घेऊन पुढे कारवाई करू शकतात.
पण इथे एक व्यावहारिक अडचण येते अनेकदा. म्हणजे भीती वाटते की आपण मोजणीला जाऊ आणि शेजारी तिथे येऊन काहीतरी अडथळा निर्माण करेल, भांडण करेल.
हो, ही शक्यता असते, नाकारता येत नाही.
मग अशा वेळी काय?
अशा वेळी एक तरतूद आहे. जर तुम्हाला अशी भीती असेल तर मोजणी करणाऱ्या महसूल अधिकाऱ्यांच्या संरक्षणासाठी तुम्ही स्थानिक पोलीस ठाण्यात एक लेखी अर्ज देऊ शकता.
म्हणजे पोलीस संरक्षणासाठी?
हो, पोलीस बंदोबस्ताची मागणी करता येते. हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे की मोजणी हे शासकीय काम आहे आणि कोणत्याही शासकीय कामात अडथळा आणणं हे कायद्यानं गुन्हा आहे.
बरोबर.
त्यामुळे पोलीस संरक्षण मागण्याचा तुम्हाला पूर्ण अधिकार आहे.
हो का? हे खरंच खूप महत्वाचं आहे, कारण अनेक जण इथे अडकून बसतात.
अगदी. पण समजा हे सगळं करूनही, म्हणजे अर्ज करून पोलीस बंदोबस्त मागूनही प्रत्यक्ष मोजणीवेळी विरोध झालाच, प्रकरण थोडं गंभीर झालं, मग कायदेशीर पर्याय काय उरतात?
हो, मग काय करायचं?
इथे मग कायद्याची भूमिका महत्वाची ठरते. बघा, महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियमानुसार आपल्या जमिनीची मोजणी करून घेणं हा प्रत्येक जमीन मालकाचा हक्क आहे.
तो कोणी नाकारू शकत नाही आणि जर कोणी विरोध करत असेल तर त्याच्या स्वरूपानुसार कायदेशीर कारवाई करता येते.
अच्छा, म्हणजे कशा प्रकारे?
म्हणजे समजा कोणी रस्ता अडवला तर भारतीय दंड संहितेचं कलम तीनशे एक्केचाळीस लागू होऊ शकतं. जागेत बेकायदेशीरपणे घुसखोरी केली तर कलम चारशे सत्तेचाळीस आहे किंवा कोणी धमकी दिली तर कलम पाचशे सहा अंतर्गत पोलीस तक्रार करता येते.
अच्छा, म्हणजे विरोधाच्या प्रकारानुसार वेगवेगळी कलमं आहेत.
हो, खरं तर अनेकदा फक्त या कायदेशीर तरतुदींची माहिती जरी समोरच्या व्यक्तीला दिली तरी फरक पडतो. म्हणजे संभाव्य कायदेशीर कारवाईची जाणीव झाली की लोक वाद वाढवण्यापासून मागे हटतात.
हे पण आहेच म्हणा.
आणि समजा प्रशासकीय पातळीवर किंवा पोलिसांकडून म्हणावा तसा प्रतिसाद मिळाला नाही किंवा प्रकरण जास्तच गुंतागुंतीचं असेल तर मग दिवाणी न्यायालयात म्हणजे सिव्हिल कोर्टमध्ये जाता येतं.
कोर्टात.
हो, तिथे जाऊन तुम्ही स्थगन आदेश म्हणजे इंजंक्शन ऑर्डर मिळवू शकता. हा आदेश काय करतो की मोजणीमध्ये कोणीही अडथळा आणू नये अशी कायदेशीर मनाई करतो.
अच्छा, म्हणजे कोर्टाकडूनच मनाई हुकूम मिळवता येतो.
अगदी, त्यामुळे मोजणी सुरळीत पार पाडता येते.
ठीक आहे, हे झालं विरोधाबद्दल. पण अजून एक मुद्दा असतो जो खूपदा वादाचं कारण ठरतो, तो म्हणजे मूळ सीमा चुकीची आहे असं शेजाऱ्याचं म्हणणं असणं किंवा त्या हद्दीवरूनच वाद असणं.
हो, हा पण एक अगदी सामान्य आणि थोडा किचकट मुद्दा आहे. अनेक वर्षांपासून वहिवाटीत असलेल्या सीमांवरून वाद असू शकतो. अशावेळी जर सीमारेषेबद्दलच म्हणजे हद्दीबद्दलच मूळ वाद असेल तर त्यासाठी तहसीलदारांकडे लेखी अर्ज देऊन सीमावाद दाखल करता येतो.
सीमावाद, अच्छा.
हो, मग महसूल कार्यालय दोन्ही बाजूंची कागदपत्र, पुरावे तपासतं आणि गरज वाटली तर ते फेरमोजणीचा म्हणजे पुन्हा मोजणी करण्याचा आदेश देऊ शकतं. या फेरमोजणीतून मग दोन्ही पक्षांच्या संमतीने किंवा कायदेशीर प्रक्रियेनुसार एक कायमस्वरूपी आणि अधिकृत अशी हद्द निश्चित होऊ शकते.
म्हणजे सीमावादावर सुद्धा मार्ग आहे.
नक्कीच. थोडक्यात सांगायचं झाल्यास आपल्या जमिनीची मोजणी करणं हा आपला कायदेशीर अधिकार आहे. शेजाऱ्यांचा विरोध जरी असला तरी घाबरून जाण्याचं कारण नाही. प्रशासकीय आणि कायदेशीर मार्ग शांतपणे वापरून अचूक मोजणी करून घेता येते. महत्त्वाचं काय तर भावनेच्या भरात किंवा रागात पाऊल न उचलता योग्य प्रक्रियेने जाणं.
अगदी बरोबर. शांत डोक्याने आणि कायदेशीर मार्गाने गेलं तर तोडगा निघू शकतो. आणि या सगळ्या चर्चेअंती एक विचार मनात येतोय की हे सगळे कायदेशीर आणि प्रशासकीय उपाय तर आहेतच आपल्याकडे, पण जर आपण आपल्या जमिनीची मूळ कागदपत्र म्हणजे सातबारा, फेरफार, नकाशे हे सगळं सुरुवातीपासूनच अगदी अचूक, निर्दोष ठेवलं आणि वेळोवेळी ते अद्ययावत म्हणजे अपडेटेड ठेवलं, तर भविष्यात असे कितीतरी संभाव्य वाद, हेवेदावे आपोआप टाळता येऊ शकतील, नाही का? मला वाटतं यावरही आपण सगळ्यांनी विचार करायला हवा.